आपली कार विकायची आहे असे सांगून तिघा भामट्यांनी रामनगर येथील बाबल चांभार याला एक लाख नव्वद हजार रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी धंडेल वनश्री नगर येथील अभिषेक जयराम माजाळकर, विनायक आणि रामनगर येथील सोनाली या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामनगर येथील बाबली चांभार यांच्याकडे असलेली कार वारंवार बंद पडत असल्याने तो दुसरी जुनी कार घेण्यासाठी कार शोधत होता. त्यावेळी धंडेल येथील अभिषेक माजळकर यांची कार विकायची असल्याची माहिती त्याला मिळाली. त्यानुसार विचारणा करून त्याला संपर्क केला व तीन लाख पन्नास हजार रुपयांना कार खरेदी करण्यासाठी बाबल तयार झाला. तेव्हा बाबल आपल्या जाळ्यात फसतोय असे दिसले तेव्हा सिरसी येथील बँकमध्ये आपले कर्ज असून त्यासाठी कार सील केल्याचे अभिषेक यांनी सांगितले. ती बाहेर काढण्यासाठी एक लाख नव्वद हजार रुपये त्यांनी ॲडव्हान्सही मागितले. त्यानुसार बाबल यांनी आठ जुलै रोजी अभिषेकला दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिले. उरलेले ॲडव्हान्स आपली पत्नी सोनाली, राहणारी रामनगर, हिच्या खात्यात पाठवण्यास सांगितले. त्यानंतर सोनाली नावाच्या महिलेने कॉल करून आपल्या एस बी आय बँकेचे डिटेल्स देऊन पैसे घालण्यास सांगितले. तिचा फोन झाल्यानंतर विनायक नावाच्या व्यक्तीने कॉल करून आपण सिरसी बँकेचा मॅनेजर असल्याचे सांगत अभिषेकचे पैसे लवकर पाठवावेत अशी सूचना केली. त्यानुसार सोनाली यांच्या बँक खात्यात बाबल यांनी K D C C bank Ramnagar येथून बारा ऑगस्ट रोजी एक लाख पन्नास हजार आणि तेरा ऑगस्ट रोजी तीस हजार रुपये घातले. असे एकूण एक लाख नव्वद हजार रुपये अभिषेक याला ॲडव्हान्स म्हणून दिले. मात्र चौदा ऑगस्ट रोजी कार आणण्यासाठी बाबल यांनी अभिषेक आणि सोनाली याला संपर्क केला असता त्यांचे फोन बंद येऊ लागले. तसेच त्याच्या रामनगर येथील घरी जाऊन पाहिले असता घरही बंद असल्याचे दिसून आले. त्याने बँक मॅनेजर म्हणून सांगणाऱ्या विनायक याला संपर्क केला असता तोही बँक मॅनेजर नसून धुंडेल येथील असल्याचे समजले. त्यामुळे बाबल याला आपली फसवणूक झाल्याचे समजले. या प्रकरणी बाबल यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तिघांवर गुन्हा नोंद करून रामनगर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.